विठ्ठल विठ्ठल. मानवी जन्मामध्ये फार कमी लोक आहेत ज्यांचं चरित्र सांगावं, ज्यांच्या चरित्राबद्दल माहिती घ्यावी, ज्यांनी काहीतरी मनुष्य जन्मामध्ये विशेष केलेलं आहे अशाबद्दल बोलावं. पाच हजार वर्षापासून आतापर्यंत करोडो माणसं जन्माला आली, मेली, परंतु कोणाचंही चरित्र आदर्श चरित्र ठरत नाही. फार मोजकी माणसं आहेत ज्यांचं चरित्र, ज्ञानोबारायांचं चरित्र आहे, तुकोबारायांचं आहे, भगवान बाबांचं आहे. मोजकी चरित्र असे आहेत की ज्यांच्यावर विचार करावा लागतो. संकट सगळ्यालाच येतात. दुष्काळ आपल्या भागामध्ये पडलेला आहे. तुकोबारायांच्या काळामध्ये सलग चार वर्ष दुष्काळ होता, सलग. आणि त्या दुष्काळाचं नाव आहे देवीचा दुष्काळ. आणि परिणाम काय झाला की सगळं सगळं आयुष्य आठ पिढ्यांनी जेवढं कमवलं होतं तेवढं सगळं संपून गेलं. म्हणून कमी लोक आहेत आणि त्या संकटावर मात करून बुद्धी जाग्यावर ठेवून सुंदर अभंग निर्माण करणं हे फार अवघड आहे. वेळेवर जेवण नाही मिळालं ना तर आपली भाषा बदलते. अक्कल नाही का तुला, दिसत नाही का, कळत नाही का? म्हणजे जर वेळेवर जेवण नाही मिळालं तर आपली बुद्धी आणि भाषा दोन्ही बदलते. आणि अशा टायमाला जेवणच नसताना सुंदर ते ध्यान अभंग निर्माण करणं अवघड आहे महाराज. किती संतुलितपणा बुद्धीचा असला पाहिजे. जुन्या काळातले प्रसंग आहेत, ज्या काळामध्ये गाड्या नव्हत्या, सुविधा नव्हत्या, त्या काळामध्ये नारायणगडावरून झालेले अपमान आणि लोकांनी केलेले आघात कसं सहन केलं असेल भगवान बाबांनी. तुम्हाला अजून त्याच्या तीव्रतेची जाणीव नाही आहे. नारायणगडावर बाबा असताना त्यांच्यावर झालेले आक्षेप आणि त्या काळातले श्रीमंत लोक विरोधामध्ये होते, गरीब लोक नाही. गावचे पाटील असणारे, हजार हजार एकर जमीन असणारे, असले मोठे मोठे लोक त्यांच्या विरोधामध्ये. आणि एवढे मोठे शत्रू असताना त्यांनी संतुलितपणा ठेवणं बुद्धीचा हे अवघड आहे महाराज. आणि पुन्हा नवीन गडाची निर्मिती करून एक स्वतंत्र जनसमुदाय तयार करून आणि तिथून आपल्या नावाने परंपरा सुरू करणं हे फार अवघड आहे. लोक माझ्याबद्दल बोलतात, बसा खाली बाळवटेल कर बरोबर. विठाला विठाला.
आणि माझा अभ्यास आहे, मी जवळजवळ पन्नास टक्के तरी स्वतःला शांत झालेलं समजतो, ते पण बाबाकडे पाहून. मूळचा कीर्तनकार होतो मी. जिथं चांगले गावं असायचे, चांगले फड असायचे, त्या ठिकाणी कीर्तन करणार. समाजातलं असलं कुठलं ज्ञान नाही. आणि माझ्या तारखा घ्यायला फक्त कीर्तनकार यायचे, गावचे लोक येत नसत आणि बोलतही नसत कुणाला नीट. कीर्तनकार असलं तर त्याला कळायचं मी कोण आहे, काय आहे, कशी पद्धत आहे. आणि समाज जमलेला असायचा, कीर्तनकार असायचं. परंतु जेव्हा दुष्काळी भागामध्ये गडावर आलो ना, मला माझं सांगतो बरं का तुम्हाला, त्यातून शिकण्यासारखं आहे. एक तर आयुष्य मोठं करावं अशा पद्धतीने शहरातली लोक जीवन जगतात. मुलगा शिकला पाहिजेत, आपण शिकलं पाहिजे, श्रीमंती आली पाहिजेत. आणि एक गुंठा सुद्धा जागा मुंबईमध्ये कोणाला नाही आहे, अशी परिस्थिती आहे. ते अर्धे कीर्तन झाल्यावर यायचं ना रे, मी लवकर सुरू केलं वाटतं कीर्तन. ते मी काय सांगतो तीच विसरून जातो मी, काय असं पाठ केलेलं कीर्तन नाही ना आपलं. आणि मग आजही जर तुम्ही गेला ना अमेरिकेमध्ये, युकेमध्ये, बाहेर, प्रत्येक मनुष्य श्रीमंत होण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक मनुष्य वयाच्या अठराव्या वर्षी मुलाला स्वतंत्र मानलं जातं अमेरिकेमध्ये. आणि आईबापांनी त्याला एक जरी चापट मारली तर पोलीस त्याला बंदीखान्यात टाकतात आईबापाला. कारण की अठरा वर्षाच्या नंतर तो मुलगा राष्ट्रीय संपत्ती म्हणून मानला जातो. त्यांनी कुठलंही शिक्षण घ्यावं, कुठलंही काम करावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं. आईबापाला सांभाळण्याची जबाबदारी सरकारची असते. जेवढे म्हातारे झालेली माणसं आहेत ना, त्यांना मुलाबाळावर जीवन जगण्याची गरज नाही. गव्हर्नमेंटमध्ये सरकारने, अमेरिका युके गव्हर्नमेंटने ओल्ड होम म्हणून एक व्यवस्था केलेली आहे की जिथं वयोवृद्ध माणसं राहतात तिथं डॉक्टर आहेत, दोन टाइम जेवणाची सोय आहे आणि सगळ्या सुविधा जागेवर पुरवलेल्या आहेत. तुम्ही चुकून भारतात जन्माला आलात, पोरगं नीट बघत नाही, सून भाकरी तुकडा देत नाही. मला तर मी बघतो महाराज, मला खरंच वाईट वाटतं, कारण की तुमच्या इतकं अजून माझं अंतःकरण कठोर झालेलं नाही. मी आता खरवंडीला जाताना किंवा असं मराठवाड्यात जाताना ज्या म्हाताऱ्या माणसाला डोळ्यांनी दिसत नाही, ज्याला चालता येत नाही, तिच्या अंगावर एक किलो मटण नसेल, नुसतं असं काडी झालेलं म्हातारं, ते म्हातारं सुद्धा म्हशीला घेऊन को ते शेळ्या फिळ्या घेऊन चारायला जातं महाराज.
काय पाप असेल त्या माणसाचं मला समजतच नाही. किती माणूस म्हातारा आहे, त्याला चालता येत नाही, त्याला दिसत नाही, पण जनावर राखल्याशिवाय त्याला पर्याय. मग आता तरुण पोरं जे आत्ताचे त्यांना उलटा प्रश्न विचारतो, ते दृश्य पाहिल्यानंतर तुम्हाला तरी अकली यायला पाहिजे ना, दारू नाही प्यायला पाहिजे म्हणून. जर आपण दुसरा म्हातारा माणूस या अवस्थेमध्ये पाहतो तर त्या अवस्थेत आपण जाईपर्यंत आपण पैसा बाळगला पाहिजे, आपल्या जीवनाची व्यवस्था आपण केली पाहिजे. हे तरुण पोराला अक्कल आली पाहिजे, हा महत्वाचा भाग आहे. तो जगला, त्या काळाचा प्रसंग होता, आता म्हातारे झाले, शिक्षण नव्हतं त्यांना, नोकरी वगैरे नव्हती, पण ज्या मुलांना आपण मोठे करतो त्या मुलाच्या पैशावर म्हातारपणात आपण जगावं अशी वृत्ती तरुण पोरांनी आजच्या तरी ठेवू नये. मी तर तुम्हाला आदर्श सांगतो, आता ब्राह्मण समुदाय बसलेला आहे, कधीतरी एक ब्राह्मण दुखी दिसतो का तुम्हाला पूर्ण भारतामध्ये? कधी कुठला ब्राह्मण दारू पिऊन रस्त्याने चाललेला दिसतो का मारवाडी वगैरे? तुम्हाला आकलीच नाही त्या गोष्टीच्या. आणि आता मी हे बोलतोय, भगवान बाबाच्या टायमावर तुम्ही कसे असाल आणि त्यांनी तुम्हाला कसं सहन केलं असेल, म्हणजे मला आश्चर्य वाटतं तुम्हाला. याचं मूळ कारण आहे की गुरुजींचं गुरुचं काय ऐकायचं असतं, भविष्यात होणारे धोके ते आपल्याला अगोदर सांगतात. उद्या काय होणार आहे, उद्या मुलांनी आपल्याला बाहेर काढण्यापेक्षा अगोदर आपली तयारी पाहिजे. एक मुलगा जरी असला तरी ते लोक लहानपणीपासून वेगळी व्यवस्था करतात आणि त्याचं लग्न करून दिलं की त्याला सांगतो तू स्वतंत्र जग, आम्हाला आता आमचं जगू दे. शहरामध्ये जाऊन पहा, ह्याच्यामध्ये जाऊन पहा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आपण जन्माला आलेलो आहोत, आनंद घेण्याकरता जन्माला आलो आहोत. माझा अनुभव असा आहे, स्वतः तर पैसे कमवणारच नाहीत, पण ज्यांनी कमवलेत ना, प्रयत्न करून त्याला आडवं येतील, कष्ट करून त्याला आडवं येतील. मी आता भगवानगडाची प्रगती बघतो मी, गोर गरीब शेतकरी जनता एवढी गडाला पैसे देते, दुष्काळामध्ये सुद्धा एवढ्या चांगल्या प्रमाणामध्ये आपले कामं चालू आहेत. पंढरपूरचं काम अजून चालू केलं, सगळं म्हणजे अजून काही अडचण आलेली नाही भगवानगडाला. आणि जेव्हा महाराज मंडळी, बाहेरची मंडळी, विशेष करून परमार्थातली मंडळी बघतात ना, त्यांना गडाचं काम झालेलंच आवडत नाही. माझा मुद्दा लक्षात ठेवा. मी तर पारगाव असो, परिसर असो, गादीवर बसणारा माणूस हा दहा वीस वर्षाचा पाहुणा असतो, कोणी बसू द्या, मी असो अजून कोणी असो, ते दहा वीस वर्ष ते त्याच्याकडून जेवढं काम करून घेता येईल तेवढं काम करून घ्या. गड हा परमनंट पारगावचाच आहे.
बाहेरचे लोक तरी वर्षातून एकदा येतील दसऱ्याला, पुण्यतिथीला, पण दररोज वाट वळण ही जी परिसरातली दहा बारा यांचंच गड आहे. एखाद्या म्हाताऱ्याला हाकलले की म्हातारे येतं तिथं जेवण करतं, पुन्हा संध्याकाळी घरी. घरात सोन्याचे भांडणं झाले, बाई संध्याकाळी मुक्कामाला गडावर. एक बाई मी ह्याच्याकरता ठेवली की बाई आली की बाई असली पाहिजे, नाही तर तिलाही काढायचा विचार होता. कोणी आली बाई रुसून वगैरे तर तिथे बाई माणूस पाहिजे एखादं. गेले की आपलं दोन तीन दिवस राहिले, खाल्लं आपलं दोन तीन दिवस. आणि काही काही लोक तर मी असे पाहिलेत, दोन तीन दिवस गडावर राहतात बाया बरं का, आणि त्यांना जा म्हणलं ना तिथल्याच लोकांना शिवाय देतात, तुमच्या बापाचं खाल्लं. म्हणजे आपण दोन तीन दिवस त्या गडाचं खाल्लं याचे आभार नाहीच, तुझ्या बापाचं गड आहे का म्हणतात. तिथले लोक असे परिसर आहे की ह्याला काढावं तरी पाहिजे, पण नाही काढलं तर माझा तट्टे असतो. तीन दिवस आपण काय केलेलं असतं की तीन दिवसापर्यंत कोणालाही काही बंधन करत नाही, बाहेरचा माणूस असो जवळचा असो, लिमिट तीन दिवसाचंच लिमिट काय असतं, त्याचं डोकं तीन दिवसामध्ये शांत होतं. काही राग आला असेल, चिडखोरपणा असेल, तीन दिवस चार दिवस शांत झाला, नंतर त्यांनी घरी जायला पाहिजे. हे सगळेच माणसं तिथं आले ना, मला बाहेर जावं लागलं, जेवढे हाकलेले माणसं. ही परिस्थिती आपल्या स्वभावानुसार येते, आपल्या वागण्यामुळे येते. आपण आपण जन्म दिलेल्या मुलाबरोबर आणि त्या मुलाच्या बायकोबरोबर जर आपण नीट वागत नाही, आपण गडावर नीट वागणार आहे का? आणि आपण नीट वागावं हे म्हातारपणात सुद्धा सांगावं लागतं, हे मी पाप समजतो. आपली मर्यादा पाहिजे, आपली विशेषता पाहिजे, आपल्याला कळलं पाहिजे आपली मर्यादा काय, आपलं वागणं काय, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये, हे कळत नाही माणसाला. आणि परिणाम असा होतो जीवनामध्ये, कधी ना कधी असा आघात बसतो त्या टायमाला माणसं कोणी विचारत नाहीत महाराज. पैसा फार छोटी गोष्ट आहे, असेल नसेल एखाद्याकडे तो भाग होऊ नये, पण आजारी पडल्यानंतर प्रेमाने खाऊ घालणारी माणसं पाहिजेत, जवळ आल्यानंतर बोलणारी माणसं पाहिजेत त्याला. आजारापणामध्ये विकनेस आल्यानंतर त्याला बाबा काय हरकत नाही, पडून राहा, आराम कर असं म्हणणारी माणसं पाहिजेत. ज्या घरामध्ये प्रेम मिळत नाही त्या घरात राहून काय फायदा? आणि आपल्या स्वभावामुळे प्रेम मिळत नाही. भगवान कृष्णाचं जे चरित्र आहे ना, तत्वज्ञानाचा भाग त्यांचा फार मोठा आहे, पण भगवंतांनी माणसं कमवली.
इतकं प्रेम कमवलं, गवळणींचं प्रेम कमवलं, गावातल्या लोकांचं प्रेम कमवलं, मुलांचं प्रेम कमवलं. आणि भगवान कृष्णाच्या आयुष्यामध्ये पैशापेक्षा माणसं त्यांनी गोळा केली. आज भगवानगड जो उभा राहिलाय ना, हे भगवान बाबांनी माणसं गोळा केल्यामुळे उभा राहिलाय. गावाच्या गाव बाबांनी गोळा केलेले आहेत. आता हे दहावं वर्ष चालू आहेत गुरुवारी भीमसेन महाराज जाऊन, आणि माझा एक दौरा अजून पूर्ण झालेला नाही. अजून शंभर दोनशे गावं शिल्लक आहेत ज्यांना पहिली भेट द्यायची होती. आता चार पाच दिवसापूर्वी आंबडकडे गेलो होतो मी, आंतरवली राठी म्हणून गाव आहे, आणि फार ते दोन तीन वर्ष आग्रह केला. आता माझा स्वभावच विचित्र झालेला आहे, त्यांना बोलवा पैसे देत असलं तर मी येतो, कारण की पैसा आपल्याला लागत नाहीये, रखडलेली जी कामं आहेत ती पूर्ण व्हायला पाहिजे. आणि मलाही काय झालं काय की नऊ वर्ष इतकं चांगलं वातावरण मिळालं, नेमकं पंढरपूर सुरू केलं आणि दुष्काळ पडला आपल्याला. आणि ज्या दिवशी पंढरपूरचं काम पूर्ण झालं ना, त्या दिवशी कुठल्याच कामाला आयुष्यात बंधन नाही. आपण आळंदीला गेल्यानंतर आपल्याला जागा पाहिजे, गडावर बांधकाम असलं पाहिजे याची गरज नाही आपल्याला. पंढरपूरला गेल्यानंतर आपल्याला बांधकाम पाहिजे हो, कारण की परत यायला अडचण पडते. असे दोन तीन अडचणीची ठिकाणं एकदा पूर्ण झाले, पुन्हा अडचण येत नाही त्याला. आता एक पाडव्याच्या दिवशी किंवा मागे पुढे आपण औरंगाबादच्या जागेचं उद्घाटन करतोय. बाबांची इच्छा होती, दोनदा जागा बाबांनी विकत घेतली होती, पण आपल्याला खूप चांगली जागा मिळाली औरंगाबादला. अगदी तो सेवन हिल गजानन महाराजांचा जो पूल आहे मेन रस्त्यावर, त्या पुलावरच एक जागा मिळाली, बंगलाच येतो त्याला, आता दुसरा मजला पण तयार केला त्याचा. त्याच्या समोर दीड एकर जागा आहे, पटांगण आहे. तो बंगला घ्यायच्या पाठीमाग उद्देश म्हणलं दीड एकर तर आपण घेऊ शकत नाही, बाबांनी दोन एकर घेतली होती, पण जरा फुकट मिळेल आपल्याला. बंगल्याच्या समोर दीड एकर रान आहे आणि हनुमंताचं मंदिर आहे. आणि जो मेन जालना रोड आहे, हायकोर्टाच्या पासून जाणारा जालना रोड सेवन हिलला, आपल्या इथून ते आपला जो रोड आहे मेन रोड इथला, इथून ते एवढंच अंतर आहे फक्त मेन रोडचं. कुठल्याही माणसाला पायी पायी येता येईल, सापडेल. अतिथी हॉटेलचे एकदम शेजारी आहेत आणि सगळ्या लोकांचे बंगले आहेत. आणि दीड एकरचं असं मोकळं रान आहे. त्या दिवशी खरेदीच्या टायमाला पंचवीस गाड्या आल्या होत्या, सगळ्यांना टेन्शन नाही. शहरामध्ये पार्किंगचीच मोठी समस्या असते, पण बाबांनी ते खूप चांगली जागा दिली. डबल मजल्याचे काम संपत आलेलं आहे त्याचं. आणि जसं साहेबांना टाईम असेल दोन तीन दिवसाचा सप्ताह करून मस्त असं उद्घाटन केलं की तिथे इथे काय होतं गडावर, एखादा सुशिक्षित माणूस नोकरदार जो आहे ना, इंटरनेट जाणणारा, टाईप करणारा, कॉन्टॅक्ट करणारा, इथं कुणी येतच नाही गडावर, सगळे शहरामध्ये असतं. तिथं दोन हजारांनी पार्ट टाईम मिळतात.
इथं दहा हजार दिले तरी टिकत नाही. उदास, गुटखा खायला नाही, दुकान नाही, हॉटेल नाही, कुठे टिकतात तिथे आपल्या गडावर? म्हणून तिथे एक कॉर्पोरेट ऑफिस आपल्याला काढायचं आहे की जिथून आपल्याला सगळ्या जगाशी संपर्क करता येईल, लोकांशी संपर्क करता येईल. आणि औरंगाबादलाच अगोदर पुण्याला निवडलं होतं, पण औरंगाबादला सगळी लोकं आहेत, मराठवाड्यातून जे जे सुशिक्षित लोकं आहेत. आता ग्रामीण भाग हा भगवानगडाला जोडलेलाच आहे, पण शहरातली नवीन पिढी जी आत्ता आत्ता जन्माला आलेली आहेत यांना जर एक एक स्थान जर नसेल तर ती भविष्यामध्ये टी व्हीच्या महाराजाकडे जातील, भगवानगडाकडे येणार नाही. म्हणून इथून पुढे शहरामध्ये आपल्याला जागा पाहिजे, तिथं सगळी लोकं एकत्रित येऊन एखादा सप्ताह, एखादं वातावरण तयार केलं पाहिजे. आता गडाची तशी काही चिंता राहिली नाही, मुलं करायला लागलेले आहेत. यावर्षी चांगले ज्ञानेश्वरी केली पोरांनी, सगळ्यांनी ज्ञानेश्वरी ऐकली, किती बदल झाला आहे ना. तुम्हाला काही फरक वाटतो का जुन्या टाळकरीत आणि आत्ताच्यामध्ये? पारगार जे जुने टाळकरी होते आपले आणि आत्ताचे पोरं आहेत, काही फरक? हे त्रास देत नाही एवढाच फरक आहे फक्त. आपल्या गडाचं नाव मी तर आता ते गायन ऐकलं पोरांचं बऱ्याच दिवसांनी, त्यांना म्हणून चाली म्हणायला लावल्या, तयार झाले पोरं. आता याच्यातून दोन चार कीर्तनकार असे पाहिजेत की गावकऱ्यांनी म्हणले पाहिजे शास्त्रीचं कीर्तन नको, पोरांचं कीर्तन ठेवा. अभ्यास तयार आहे, फक्त वय लागतं, अनुभव लागतो, हा हा आपोआप वाणीमध्ये मधुरता निर्माण होते. हे प्रेम कमवलेलं असतं. म्हणून कधी कधी मला आश्चर्य वाटतं. आणि कृष्णाच्या बाबतीमध्ये तर एवढा मोठा चमत्कार आहे महाराज, पाच हजार वर्षानंतर सुद्धा भारत आणि विश्व हरे राम हरे कृष्ण म्हणतो. लक्षात आलं? हे दोन व्यक्तींनी जे कमवलं ते फार अवघड आहे महाराज. कुठेही जा, करोडो रुपये कृष्णाच्या नावाने तयार होतात. द्वारका असो, गुजरात असो, वृंदावन असो, मथुरा असो, सगळीकडे काय केलं त्यांनी? माणसं कमवले, प्रेम दिलं या जगाला. आणि प्रेम वाटत असताना कोणताही व्यक्ती असला, कुठल्याही स्तराचा व्यक्ती असला, भगवंतानी त्याचा अंगीकार केला. आणि जर ऐकत नसेल, दुष्ट असेल, नायनाट करायलाही त्यांनी मागे पुढे पाहिलेलं नाही. असुर लोकांचा कर्दन काळ म्हणून मानला जातो. ज्ञानोबारायामध्ये, ज्ञानेश्वरीमध्ये खूप चांगल्या चांगल्या आहेत. नुगणिता बालपणीची फुली म्या अदा नवे सृष्टी केली. बालपण संपलं नाही त्या टायमाला मोठे मोठे राक्षस भगवंताने मारून टाकले. आणि प्रेम तर महाराज लहान मूल मुळातच प्रेम स्वरूप असतं, त्याला धर्म, जात, पंथ काही माहीत नसतं लहान मुलाला, कोणालाही प्रेम देतं. भगवान श्रीकृष्ण ज्यावेळेस रांगायचे पूर्ण याच्यामध्ये प्रत्येक गवळणी त्याला आपल्या घरी घेऊन जायचे, यशोदेच्या वाट्याला येतच नसत. आणि यशोदेला वय झाल्यानंतर झालेला मुलगा आहे, अगोदर लवकर काही झालंच नाही. आणि वय झाल्यानंतर ज्ञानोबाराय खूप सुंदर येतं, वैशीच्या शेवटी एकच विये, एकच. आणि मग काय सांगायचं त्याचं कौतुक महाराज त्या यशोदेचं, इतकं ते सारखं डोळ्यापुढं विसरतच नव्हते. आणि त्याच्यापेक्षा मुलगा ज्यावेळेस आपल्या डोळ्यापुढे खेळतो, वयोवृद्ध झालेले जे नंद बाबा होते त्याच्या डोळ्यातून अश्रू यायचे. आणि घराला जर मूल नसेल ना तर शोभा येत नाही महाराज. काय रोज सोनं खा नाही तर तळून खा नाही तर भजे खा, काय दोघंच आहेत विठ्ठल रुक्मिणी. कोणीतरी चिडणारं, कोणीतरी मागणारं, कोणीतरी प्रेम करणारं, कोणीतरी आपल्याला आवाज देणारं, आई म्हणणारं, बाबा म्हणणारं, असं घरामध्ये असलं तर घरपणाला शोभा आहे. हे सगळे नसले तर भगवानगड, काय फरक आहे त्याच्यामध्ये? कोणी आवाजच देणारं नसेल तर काय फरक पडणार त्याच्यामध्ये? म्हणून वयोवृद्ध अवस्थेमध्ये झालेले भगवान कृष्ण अतिशय डोळ्यापुढं असायचे. आणि भगवान कृष्णाने सुद्धा नंदबाबाच्या मांडीवर बसायचं, यशोदेच्या मांडीवर बसायचं, बाललीला करायच्या. आणि जेवढ्या गळून दिसायला देखणं पोरगं असलं ना कोणालाही आवडतं महाराज. थोडंसं शेमडं नसलं पाहिजे, जास्त रडणार नसलं पाहिजे. भगवान कृष्ण तर योगी होते महाराज. दिसायला असे होते की प्रत्येकाला वाटायचं की हा आपल्याला झाला असता तर बरा झाला असता. ते एक व्यक्तिमत्व, विलोभनीय व्यक्तिमत्व होतं. आणि मग हळूहळू भगवंताच्या लक्षात आलं की ग्रामीण भागातला वर्ग आहे, गवळणी आहेत आणि यांच्यावर अन्याय करणारा शहरातला वर्ग आहे जो राक्षस आहे. भगवान कृष्णाच्या जीवनामध्ये एकही सिद्धांत हा अपसिद्धांत नव्हता. ते भगवंत होते, चोरी करत नव्हते. माझा शब्द लक्षात ठेवा. आपल्या घरात काही चोरी असते का? खाण्याची काय लोन, सोनं चोरलं असतं, पैसे चोरले असते तर चोरी असते. पण सामाजिक सिद्धांत, काय सामाजिक सिद्धांत आहे? आता मला सांगा, दिवसभर गाई चारायच्या आणि संध्याकाळी दूध काढून घरी यायचं. मग दूध काढल्यानंतर दुधाचं दही करायचं, लोणी करायचं, तूप करायचं आणि ते विकायला राजधानीमध्ये जायचं. राजधानीमध्ये राक्षस लोकांनी ते दही दूध विकत घ्यायचं, तालमीत जायचं, कसरत करायची आणि ग्रामीण जनतेवर त्यांनी अन्याय करायचा. त्यांना येणारी ताकद, त्यांना मिळणारी रसद ही ग्रामीण भागातून मिळते हे भगवंताच्या लक्षात आलं. शेतकऱ्याने जर धान्य पेरायचं, शहरात विकायचं जर सोडून दिलं ना, हे मुंबई आपल्या इथं राहायलाही आहे काय? मुंबईमध्ये काही भाजीपाला आहे का दूध आहे तिथं, काय आहे तिथं? ते त्यांनाही अजून माहित नाही. तुम्ही जे दूध पाठव ना त्याच्यामध्ये युरिया असतो, त्यांना कुठं माहिती?
एका घरामध्ये मी काल्याच्या कीर्तनाला गेलो होतो, रात्री मुक्काम होता. सकाळी त्या घरामध्ये एकही गाई नाही, म्हैस नाही आणि दूध हलव गरम करण्याचा कार्यक्रम चालू होता. मी उठून बघितलं, म्हणलं का हो तुमच्याकडे दूध एवढं कसं काय आलं, हे पन्नास एक लिटर दूध दिसतंय. म्हणे महाराज पावडरीचं दूध तयार केलं नाही, डेअरीवर घालायला चाललं. म्हणजे पावडरचं पाण्यात पावडर टाकायची, त्याचं दूध तयार करायचं आणि विकायला कुठं? डेअरीवर. आणि हे सगळं फवारलेलं, नासलेलं, कुजलेलं, मिक्स केलेलं सगळं शहरातली लोक खातात. त्याच्यामुळे आता आपल्यावर एवढा अन्याय होत नाही. पण कृष्णाच्या काळामध्ये ही राक्षस लोक काय करायचे, आपलंच खायचे आणि ग्रामीण जनतेवर अन्याय करायचे. पण ग्रामीण जनता अन्याय का सहन करत होती? त्याचं मुख्य कारण, ज्या गावातला तरुण वर्ग हा सशक्त नाही त्या गावावर दरोडा पडू शकतो. कोठेवाडीचं प्रकरण कशामुळे झालं? त्या गावामध्ये एकही तरुण नाही. आणि तरुण जर बलवान नसेल तर तो मुकाबला कोणाशी करणार, ताकद कोणाशी करणार? भगवान कृष्णाच्या हे लक्षात आलं की आपण दही दूध एकत्र करतो आणि त्या बाया म्हणजे आया पैशाच्या नादाने ताक आपल्या पोराला पाजतात आणि दूध राक्षसाला पाजतात. ही प्रथा बंद झाली पाहिजे, हा अन्याय बंद झाला पाहिजे. आणि ते ऐकत नव्हते हे लहान पोरं आणि त्या सासवा झालेल्या म्हणजे हे जे नातू, कारण की गवळणीला अडवलेलं नाही बरं का, हे काहीतरी तमासगिरण आमचे कीर्तनकार फार मूर्ख आहेत. अब वय काय भगवान कृष्णाचं आणि मथुरेला जाणाऱ्या गवळणींना अडवणार, बाजाराला काही पोरी जात असतात का दही दूध विकायला? अजूनही आपल्या भारताला अक्कल आलेली नाही त्याची, महाराष्ट्रालाही अक्कल आलेली नाही. अरे ज्या सासवा झालेल्या गवळणी होत्या वयोवृद्ध, त्या दही दूध घेऊन विकायला जायचा पैसा त्यांच्या ताब्यात असायचा. आत्ताची सासू सुद्धा लवकर चाव्या देत नाही, मग त्या काळामध्ये लवकर व्यवहार मिळत होता का त्यांना? आणि दुसरी गोष्ट अशी आहे, जिथं राक्षस राहतात तिथं मुली पाठवायला वृंदावन काय वेड होतं का? तरुण मुली आणि बाया हे जात नव्हत्या.